एखाद्याचे चारित्र्य तुम्हाला खरोखर नीट जोखावायचे असेल तर त्याच्या मोठ्या मोठ्या कार्यांकडे लक्ष देऊ नका. प्रसंगविशेषी एखादा ठोंब्या देखील वीर सजून शौर्य गाजवू शकेल. माणसावर तो अगदी मामूली कामे उरकीत असताना लक्ष ठेवा. वस्तुतः त्यांच्यातूनच तुम्हाला थोर पुरुषाच्या खऱ्या चारित्र्याचे दर्शन घडू शकेल. मोठमोठ्या प्रसंगी आवेशाच्या भरात अगदी यक्कशीत माणसालाही काहीतरी शतकृत्य करून टाकण्याचा चेव येत असतो. परंतु ज्याच्या चारित्र्याचा लोभनीय गौरव सर्वच अवस्थातून निरंतर प्रकट होत असतो तोच खराखुरा थोर पुरुष म्हणावा. खरी श्रेष्ठता त्याच्याच ठाई वसत असते. जगात जी काही कार्य आपल्याला दिसत आहे, मनुष्य समाजात जी काही गती प्रतीत होत आहे, सभोवार जी सारी कर्मे आढळत आहे.